नमस्कार, मी मराठा गोविंद भिसे, अखिल भारतीय क्षत्रिय मराठा फाउंडेशन प्रमुख आणि छत्रपती शिवाजी महाराज मराठा धर्मशाळा अध्यक्ष, सिकंदराबाद, हैदराबाद, तेलंगणा. आम्ही 2019पासून सिकंदराबाद रेल्वे स्टेशनच्या जवळ अखिल भारतीय क्षत्रिय मराठा फाउंडेशनच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज मराठा धर्मशाळा चालवतो. तिथं 50 ते 60 लोकांची राहण्याची व्यवस्था आहे. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरील जे बी बांधव येतील त्यांची राहण्याची उत्तम व्यवस्था आहे आणि याचा प्रचार आणि प्रसार पत्रकार मित्रांनो जास्तीत जास्त करावा ही मी या आजच्या पत्रकार परिषदेत मी विनंती करतो तुम्हाला.
राहण्याची व्यवस्था कशी असेल तिथे येणारा?
राहण्याची व्यवस्था उत्तम आहे. सिकंदराबाद रेल्वे स्टेशनच्या अगदी वॉकेबल डिस्टन्सवर आहे. ऑटोसुद्धा करायची जरूरत नाही, बससुद्धा करायची जरूरत नाही. फक्त 5 मिनिट बॅग घेऊन चालत गेलं ना स्टेशनला, आपलं धर्मशाळेला पोहोचू शकता. आणि आमचा माणूस 24 आवर्स तिथं असतो. सारी व्यवस्था आहे, आंघोळीची व्यवस्था आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, त्याच्या वायफायची व्यवस्था आहे, सर्व काही व्यवस्था आहे तिथं.
काही शुल्क आकारले आहे का?
शुल्क रोज जे येतात त्यांना पर हेड 100 रुपये असं शुल्क ठेवलेलं आहे नॉमिनल. आणि जे महिनेवारी राहतात, म्हणजे बरेच लोक महिना महिना राहतात ना, त्यांना फक्त 1500 रुपये, म्हणजे दिवसाला 50 रुपये, अशा प्रकारे शुल्क.
भविष्यामध्ये काय योजना असेल?
भविष्यामध्ये आमची योजना अशी आहे की मगाशी म्हटल्याप्रमाणे, ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्यासाठी किल्ले निर्माण केले आणि किल्ले बनवले, त्याच प्रकारे आज आम्हाला मराठा धर्मशाळा भविष्यामध्ये हजारो मराठा भवन धर्मशाळा निर्माण करायची.
लोकांना काय आवाहन कराल?
लोकांना हेच आवाहन करतो की फक्त पर हेड 1 रुपये, दिवसाला 1 रुपये, म्हणजेच वर्षाला 365 रुपये अखिल भारतीय क्षत्रिय मराठा फाउंडेशनच्या अकाउंटमध्ये तुम्ही डायरेक्ट पाठवा आणि आम्ही हजारो मराठा भवन निर्माण करून दाखवू.
लॉकरची सुविधा आहे का आपल्याकडे?
लॉकरची सुविधा आहे. चांगला प्रश्न आहे. लॉकरची सुविधा सुद्धा आहे. ऐसा तो
गोविंद भिसे.
नाही, आमदार का गेलाय, मला टाइम मिळाला नाही. आता ह्याला पुढे न्यायचं तर जरूर आम्ही आमदार, खासदार, सरकार सगळ्याला प्रेझेंटेशन देऊ. लेटर पॅड आहे आमचं मंडळ पुरा हैदराबादहून सगळे आम्ही 50-100 लोक येऊ. आम्हाला जर कोणी हे झालं तर आम्ही.